सगळ्या मैत्रिणींचा एकच प्रॉब्लेम असतो की किचन आपला नेहमी साफ असला पाहिजे, कारण की आपला जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये जातो. तर याच्यासाठी नेहमी किचन छान असलं की कसं स्वयंपाक करायलासुद्धा तेवढंच भारी वाटतं आहे ना, म्हणून. तर बघा मी माझं किचन जे आहे ते कसं क्लीन केलं आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तो सो कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, तर उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमासाठी आपल्याला काही घरातल्या तयारी करायच्या असतात. तर मी बघते, तुम्ही मला बघताय तर मी आहे किचनमध्ये. तर बघा किचनमध्ये ना पूर्ण असं अशी मिट्टी माती वगैरे लागली लेपच्या खाली आणि ते धुळीने येते. आणि त्याच्यामुळं म्हटलं आता गुरुपौर्णिमा आहे आणि स्वामींसाठी काहीतरी महाप्रसाद बनवावं तर लागणार आहे. आणि मग त्याच्यासाठी म्हटलं आता किचन साफ करून घ्यावं. आणि किचनवरती बघू शकता खूप सारा असा पसारा पडला आहे, हंडा वगैरे. आणि म्हणजे स्वयंपाक वगैरे केलता, कुकर झाला संध्याकाळचा स्वयंपाक मी म्हणजे फक्त भातच केला, बाकी नाही काय केलं. आणि भांडी वगैरे आहेत घासलेली, घासायची आहेत ते. आणि हे सगळं मी आता काढून घेते आणि नंतरच्याला हे सगळं जे आहे ते क्लीन करून घेते. आणि चला तुम्हाला भेटते. आणि मी हे सगळं जेव्हा कधी सुरू करते तर इथं मी वेदिकाला घेतले माझ्यासोबत, मदतीला थोडीफार करेल. आणि त्यानंतर माझ्या गोल्या तर त्याला आहे ना मी झोपवले आणि तो झोपला तर माझी कामं सगळी मी जसं मॅनेज करते वेळ तर तशी होऊन. तर हा गोल्या झोपल्याच्या नंतर माझी कामं व्यवस्थित मॅनेज होतात, कारण की हा जर का उठला तर काहीच करून देत नाही, हे वड ते वड, त्याचं काही ना काही चालू असतं. म्हणून त्याला आंघोळ घातली म्हणजे आंघोळ घातली की कसं शांत एक दोन तास तरी तो झोपतो आणि तेवढ्या वेळात माझी जी मोठी कामं असतात ती मी करून घेते. आता किचन साफ करायचा म्हटलं तर साधारण तास तास दीड तास तरी लागेल, कारण की इथे ब्रेसिंग वगैरे असं काहीच नाही आहे, त्याच्यामुळं वेळ लागतो. पाणी असं हाताने ओंजळीने भरून टोपल्यात टाकावं लागतं आणि ते पाणी बाथरूममध्ये ओतायला लागतं. याच्यासाठी आता मी हे सगळं साफ करून घेते. चलो.
तर ही फरशी माझी मम्मी आलती ना, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर मला माझी आई सोडवायला आलती इथे, तर त्यावेळेस तिने ही घासून घेतली होती. आणि त्याच्यानंतर मला काय म्हणजे बाळाच्या ह्यानी वरती चढून जास्त वेळ घालून काही जमलं नाही ही जी स्टाईल आहे ती घासायला किचनमधले, कारण की किचनवरती चढायला लागतं आणि ब्रेसिंग पण नाही आहे. आणि ही फरशी घासायचं म्हटलं तर दोन तास सहज निघून जातात, कसे जातात ते कळत नाही. आणि बाळाच्या जवळ तेवढा वेळ कोणीतरी पाहिजे ना. मग आज म्हटलं बाळ तर झोपले आणि त्याला संध्याकाळी उशिरा आंघोळ घातली होती, त्याच्यामुळं माझंही मॅनेज झालं खरं तर. आणि तरी पण तो दीड तास झोपला आणि त्याच्यानंतर तो उठला आणि मग त्याचे पप्पा आले, तोपर्यंत मी त्याला घेऊन बसले आणि पप्पा आले तोंड हातपाय वगैरे धुतल्याच्या नंतर त्यांनी घेतलं. ते तसं हात लावत नाहीत कारण की ते गॅरेजचं काम करून आलेले असतात आणि पूर्ण कपड्यावरती काळं ऑइल वगैरे उडलेलं असतं किंवा झोपून कधी कधी काम करायला लागतं, मग त्या अंगावरती डस्ट वगैरे असते, त्याच्यामुळे ते कधीच डायरेक्ट गोल्याला घेत नाहीत. मग त्यांचा आवरेपर्यंत पंधरा वीस मिनटं मला त्याला घेऊन थांबायला लागलं आणि मला त्यालाही घेता येत नव्हतं कारण की मी ओली झाले होते. आणि हे जे पाणी आहे धुतलं ते ओंजळीने भरायला लागतं, मग किचनवरती खाली बसून ते भरलं पाणी आणि टाकलं. मग ते पाणी अंगावरती उडलं, त्याच्यामुळे मी ओली झाली, त्यालाही घेता येत नव्हतं. फक्त त्याला मी झोका देत बसले होते, असं माझं चाललं होतं. आणि ही फरशी जी आहे हे निघत नाही लवकर. आप मी ह्याच्या अगोदर कधी घासायचे ना तर आहे ना मला प्रेग्नन्सीमधले दिवस आठवले खरं तर. रडायचे अक्षरशः, मला किचनवरती चढायला येत नव्हतं, पण ते स्वच्छ केल्याशिवाय एक जीवाला म्हणजे समाधान म्हणतात ना ते लागत नव्हतं, कारण की मला वरती किचनवरती चढायला येत नव्हतं आणि तसंच मी चढायची, रडायची कधी कधी की असं का होतंय. आणि मग तसंच मी ती फरशी घासायची आणि ब्रशने घासत बसायची प्लॅस्टिकच्या, आणि त्याने निघता निघत नसत, खूप वेळ लागायचा. आणि तेव्हा काय वेदिका होती, तिला जर का मी साईडला ठेवलं, मोबाईल लावून देत बसले तर ती बसायची, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं. पण आता हा गोल्या वडावडी करतो आणि याच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागतं. आणि त्यावेळेस कसं होतं, ही फरशी घासायला लागले निघता निघत नसायची, ते काय म्हणतात बघा त्याला, आपल्या कपडे घासायचा ब्रश असतो त्याने घासायची. पण आत्ता माझ्या बहिणीने मला सांगितलं स्टीलची घासणीने फरशी घास, स्टाईल घास, आणि मीही तसंच करते आणि त्यांनी फरशी क्लीन निघते याच्यासाठी. आणि फास्ट काम आवरण्याचा प्रयत्न करते, कारण की खाली उतरायला यायचं होतं की लगेच पाय सटकला आणि मग काय जे नको ते झालं. आणि मग काय डब्यावरती माझं किचनमध्ये मी माझी रजिस्टर ठेवलेलं आहे, म्हणजे मला जेव्हा लागेल तेव्हा लिहिण्यासाठी मी यांना सांगितलं होतं आणि त्यांनी आणून ठेवलं, कारण की माझे पहिले जे पेज आहेत ते पूर्ण भरलेत आणि खराबही झाले, त्याच्यामुळं आता त्यांनी नवीन आणून दिलं मला आणि मी ते तसंच ठेवलं. म्हटलं पाणी बिणी पडलं तर ते भिजन म्हणून त्याला साईडला उचलून ठेवलं. आणि ह्या सगळ्या गडबडीत मी गॅस खालनं कॉक चालूच ठेवला आणि गॅस पुसायला घेतला आणि नंतर खाली उतरायला ते वही ठेवायच्या नादात ते तरी दिसलं कमीत कमी, तो कॉक बंद केला सिलेंडरचा आणि त्यानंतर परत फरशी घासायला घेतली. आता वरची अर्धी फरशी जी आहे ती पूर्ण मी वरती उभं राहून घासून घेतली आणि त्यानंतर ते तिथलं पाणी वगैरे सगळं मी धुवून पण घेतलं. आणि त्यानंतर ही खाली जास्त तेलकट झाले, कारण की आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा इथं एक रबर साठल्यासारखं होतं बघा, एकदम चिकट रबरपणा येतो त्याला. मी म्हणते रबर काय ह्याचंच बनवतात का काय काय माहिती. आणि ते मी मग छान घासून घेतलं. आणि गॅसची शेगडी जी आहे ती अशी तशी खराबच झाली आहे, ती बदलायची आहे आम्हाला, पण तिलाही घासून घेतलं. आणि मग गॅसच्या खाली गॅसच्या शेगडीला आजूबाजूला सगळीकडे पण घासलं, तिच्यावर पसारा आता सगळा काढला. आणि आता मला वरती किचनकडे स्टाईलकडे बघितल्यावर छान वाटतंय, कारण की खूप म्हणजे महिना झाला मी विचार करते आता करेन मग करेन, कारण की मम्मीने कधी बघा मी डिलेवरीला मा झाल्यावर माझी मम्मी मला सोडवायला आलती कधी आलेले बघा, डिसेंबरचे चोवीस का पंचवीस तारखेला माझी मम्मी मला इथं घेऊन आली होती. आणि तिथं एक आठवडाभर आम्ही सातारमध्ये राहिलो होतो निकितापाशी. आणि मग तिथनं मग बाळाची शांती वगैरे केल्याच्या नंतर इथं आल्यावर मग मम्मीने माझी ही जी फरशी आहे म्हणजे बघा एक ते दो दोन तीन जानेवारीला बहुतेक फरशी तिने ही स्टाईल जी आहे किचनवरची ती घासली असेल. आणि त्यानंतर मी फक्त पुसली होती, कारण की घासायला जास्त वेळ लागतो म्हणून. आता एवढं सगळं पाणी मी ओंजळीने भरलं खरं, दोन टोपले भरले. आणि त्यानंतर आहे ना किचनच्या खाली पाणी आलं त्या सांदीतून पाईपच्या, त्यासोबत फरशीवर पूर्ण पाणी पाणी झालं. मग माझं किती काम वाढले, खालच्या फरशा पुसून घेतल्या, खालचं पाणी ओंजळीने भरलं, कधी कापडाने भरलं, कधी ओंजळीने भरलं नाही, सगळं भरून घेतलं. आता बोलल तेवढं कमीच आहे बघा. आता हे आहेत ना गोलूला घेऊन बसलेत आणि गोलूला भूक लागली होती आणि मी त्याला जेवण काही चारलं नव्हतं, कारण की आंघोळ करून झोपवलं होतं, पण भात करून ठेवला होता. आणि ते आले त्याला भात खाऊ घालतायत, कारण आता मा मी तर पूर्ण भिजले आणि त्याला लवकर नाही खाऊ घालू शकत याच्यासाठी. बघा फायनली लुक मस्त चमकतीये आणि मग अशी कशी होती आणि छान वाटते आता, एकदम समाधान वाटते. ह्याच्या सगळ्यावरच्या जे आहेत ना आपण त्याच्यावर भांडी वगैरे ठेवतो, तर ते मी घासायसाठी ठेवले बाजूला आणि घासायची भांडी आता संध्याकाळची. आणि सकाळी मी प्रसाद गुरुपौर्णिमेसाठी बेसनचे लाडू जे स्वामींना खूप आवडतात ते बनवणार आहे.
पी. अरे अरे कडू लागलं, अजून टाक तोंडात,
तर वेदिकाचं इकडं औषध घ्यायचं चाललंय, कारण की तिला आता अंगावरची खाज कमी येण्यासाठी तिला औषधं वगैरे चालू केली आहेत आणि ट्रीटमेंटही चालू
पटकन पी नाही तर गोळा घेऊन तुझं औषध.
ते पाणी देतो तुला, पाणी देतो तुला, पाणी देतो.
केली आहे याच्यासाठी. आधीपासूनच होती पण आत्ता वेगळ्या डॉक्टरांकडे गेली आहे.
दादी अम्मा दादी अम्मा तुला गोल्या तुला नाही देणार, दीदीच आहे ते, गोल्याला नाही देणार.
मला बघ.
पाणी देऊ?
गोल्याला टोमणे देत वेदिकाला गोड बोलून बोलून औषधं प्यायला लावली आणि तिला आता ती सवय झाली आहे, ती पिती. पण थोडंसं काहीतरी आपलं गोल्याला थोडंसं ड वाटत गेलं की तिला जरा बरं वाटतं, याच्यासाठी मग गोल्याला खवळून घ्यायचं आणि तिला औषध पाजायचं असं केलं.
ए, आता तुझा नंबर औषध प्यायला. ए गोल्या इकडे बघ, गोल्या दीदीला बघतोय दीदीला.
आणि त्यानंतर मग गोल्याचाही नंबर आला, त्यालाही औषधं दिली त्यांच्या पप्पांनी.
ए वेदिका, कशाचं औषध पिती तू?
आणि मग मी जेवण केलेलं ते आवरलं, त्यानंतर मी जेवले, भांडी वगैरे घासली, हे सगळं माझं चालू होतं. आता औषध पिण्याची बारी गोल्याची आली, पण गोल्या काय औषध तोंडात जाम दाबून धरतो, ओठ बंद करतो आणि ते आपण जेव्हा वापस मागं सरकतो तेव्हा तो औषधं गुळणीत थुंकतो.
कसं पितोय औषध?
ही त्याची नेहमीची सवय झाली आहे त्याला आणि तो नेहमी असाच करतो.
साहजिकच आहे, लहान मुलांना औषध म्हटलं की नको वाटतं, कारण की कडू असतं आणि ते कुणालाही आपणसुद्धा लवकर पित नाहीत, मग त्यांना एवढं जबरदस्तीने द्यायचं पण काय करायचं, आजारी असल्यावर डॉक्टरांचा सल्ला कधीही योग्य ठरतो ना, मग त्यांनी जसं सांगितले तसं केलंच पाहिजे.
गोल्या गोल्या, औषध कडू लागलं का गोड? ए गोल्या, गोल्या.
पावसाळा आहे, आम्ही तर सगळी घरात उकळून पाणी पितो आणि आम्हाला ग्रामपंचायतचंच पाणी येतं, त्याच्यामुळं आम्ही उकळून पाणी पितो आणि तेही पाणी चांगलं असतं, पण उकळून पाणी पिलेलंच चांगलं असतं याच्यासाठी. आणि पाऊस खूप चालू आहे इकडं, सातारचं वातावरणच जरा वेगळं. तर आता असं वाटतंय घरात माझ्या लक्ष्मी नांदते की काय, स्वामी आई माझ्या घरात येत आहेत की काय, असं मला वाटतंय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजची क्लिनिंग तुम्हाला आवडली असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.